Headlines brought to you by Chitale Bandhu.
शस्त्रसंधीवर भारत पाकिस्तानचे डीजीएमओ आज चर्चा करणार. शाश्वत शांतता प्रस्थापित करण्यासाठीच्या मुद्द्यांवर चर्चा होणार. भारताच्या दणक्यानंतर पाकिस्तान वठणीवर. काल रात्री पाकिस्तानकडून सीमेवर फायरिंग नाही, हवाई हल्लेही थांबले. लष्करी कारवाई तुर्तास थांबली असली तरी सिंधू पाणी वाटप करार अजूनही स्थगितच. पाकिस्तानशी राजनैतिक संबंध अजूनही जैसे थे पातळीवर. पाकिस्तानी नागरिकांनाही दरवाजे बंद. भारतानं भूमिका स्पष्ट केली. पाकिस्तानच्या बिळात लपून बसलेल्या शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा. तीनही सैन्य दलांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत कारवाईचे पुरावे सादर. पाकिस्तानच्या पस्तीस ते चाळीस सैनिकांचाही मृत्यू. पाकिस्तानची काही लढाऊ विमानं भारतीय हवाई दलानं हाणून पाडली याची पुष्टी. विशिष्ट आकडा सांगण्यास मात्र तुर्तास नकार. ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही. भारतीय वायुदलाची एक्स पोस्ट. कारवाईबाबत वेळोवेळी माहिती देणार. अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन. काश्मीरसाठी कोणाच्याही मध्यस्थीची गरज नाही. भारतानं भूमिका स्पष्ट केल्याची सूत्रांची माहिती. पीओके परत मिळवणं हेच एकमेव लक्ष्य असल्याचंही जाहीर. अमेरिका चीन व्यापार कराराची आज घोषणा होण्याची शक्यता. दोनही देशातली चर्चा सकारात्मक. American treasury secretary Scott Bessent यांनी माहिती दिली. शस्त्रसंधीनंतर आयपीएलचे सामने पुन्हा सुरू होण्याची शक्यता. येत्या सोळा ते सतरा मे पासून सामने खेळवले जाणार, तर एक जूनला अंतिम सामना होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. ठाकरेंच्या सेनेचे मुखपत्र सामनातून केंद्र सरकारवर ताशेरे. ट्रम्प म्हणजे Mahatma Gandhi, Martin Luther King, Nelson Mandela नाही, ते एक व्यापारी. कशाच्या बदल्यात काय सौदा झाला, सरकारला सवाल. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि शरद पवार, Ajit Pawar आज एकाच मंचावर येणार. मुंबईमध्ये सहकार क्षेत्राच्या एका कार्यक्रमामध्ये उपस्थिती असेल.
Headlines brought to you by Chitale Bandhu.